रात्री शिवनी गाडीला रेस देऊन कोणाला तरी केलं जखमी. नंतर 2ला दादाला आणि मला तर लागली भूक. तर नंतर बघा आम्ही आता काय केलं असेल या कुकरमध्ये. तर गुड मॉर्निंग. तर सकाळी उठून गेली मी दुकानात. तेवढ्यातच काय पाऊस पण चालू झाला होता. आपल्याला आणायचे होते शेंगदाणे उसळ बनवायसाठी. तर बघा मी उसळ बनवत होती, तर आजीने मला दिला आणून सराटा. तर म्हणते फिरव आता. आणि नंतर संध्याकाळी मी गेली शेगावला. तर बघा इकडे येऊन मामा पण माझे व्हिडिओ बघत होते मी आली तर. आणि नंतर घेतले मी माझ्या बुक्स आणि जाऊया घरी. तर बघा आज इकडे ना गणपती विसर्जन होतं. तर दादाचा कॉल आला होता नाक्यावर ये. तर बघा मी आली इकडे आणि त्याने आपल्यासाठी काहीतरी आणलं होतं पिशवीमध्ये. तर इशू बघा कशी लपवत होती तिचा फेस. आणि नंतर मी निघाली तर बाय बाय केला. तर घरी येऊन बघा इकडे तर काय हे गाडी फसलेली आहे. तर गाडी लावली आणि आपण या छोट्या गल्लीतून जाऊया आता आपल्या घरी. तर अजून तर काही गाडी निघालीच नाही. गाडी फसली तर गाडी तर काही निघतच नाही. म्हटलं चला मग आता या बँडवरच काम भागूया. तर बघा गणपती पण येत होता. हा आहे बालगणेश उत्सव मंडळाचा गणपती. तर आमच्या मामाचा मुलगा बघा हा पण आला होता गणपती बघायला. किती क्यूट आहे. तर हे बघा हे ना थोडे आरामात वाजवत होते. ओ काका, ओ मामा, वाजवा जरा जोरात. मी म्हटलं ते ऐकू गेलं वाटते यांना. तर बघा आता कसे जोरात जोरात वाजवत होते. तर म्हटलं चला आपण पण करून घेऊया थोडासा डान्स. तर बस झाला आता डान्स. आले आपले गणपती बाहेर, चला बघायला. तर हा बघा हा किती छान गणपती आहे. आणि नंतर हा आमच्या मंडळाचा गणपती आमच्या स्टुडिओमधला. तर बघा हा आहे तिकडचा गणपती. आणि नंतर आम्ही आलो जेवण करायला. तर शिव बघा कसा जेवण करत होता. तर नंतर आम्ही दोघं गेलो बाहेर गाडी आणायला. आणि नंतर बघा यांनी रेस देऊन काय केलं तर आहे ना आपली चूलच मोडून टाकली यांनी पाणी तपवायची. नंतर घेतली मेडिसिन आणि चला आता खाऊन घेऊया आपण. रात्रीचे 2 वाजत आहे आणि आम्हाला लागली भूक. तर आम्ही बनवलं पॉपकॉर्न. आणि तेवढ्यातच काय आमचा गॅस पण संपला, चालूच नव्हता होत. तर मग बघा दादानी बघितलं तर गॅसच संपून गेला. आणि नंतर तो आला मागच्या घरातलं सिलेंडर घेऊन. गिझरला लावलेलं होतं आमचं सिलेंडर, मग ते घेऊन आला. तर बघा आता आपलं पॉपकॉर्न आहे आता रेडी. आणि चला घेऊया आता आपण खाऊन आणि भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching.